Congress नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत, आरोप लावले आहेत. त्यांचा दावा आहे की निवडणूक आयोगाने भाजपच्या फायद्यासाठी मतांची चोरी केली आहे. या आरोपांनी आता राष्ट्रीय स्तरावरती चर्चा सुरू झाली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते स्वतः sharad pawar यांनी एक खळबळजनक दावा केला, ज्याने या चर्चेला आता नवं वळण मिळालं आहे. परंतु त्यांचा हा दावा खरंच सत्य उघड करणारा आहे की rahul gandhi यांनी उपस्थित केलेल्या गंभीर मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे आणि यातून sharad pawar भाजपला मदत करत आहेत का, या प्रश्नांवर पुढच्या काही मिनिटातच आपण चर्चा करणार आहोत आणि या सगळ्या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. rahul gandhi यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाने भाजपच्या सांगण्यावरून मतांची चोरी केल्याचा गंभीर आरोप केला. त्यांनी पत्रकार परिषदेत पुराव्यासह आपलं म्हणणं मांडलं. त्यांच्या मते कर्नाटकमधील एका विधानसभा मतदारसंघात 1 लाख खोटे मतदार आढळले. याशिवाय बेंगळुरू सेंट्रल मतदारसंघात अनेक मतदारांचे पत्ते शून्य नोंदवले गेले, तर काही ठिकाणी एकाच घरात 68 मतदार राहत असल्याचा दाखला देखील दिला गेला, जे प्रत्यक्षात तिथे राहतच नव्हते. rahul gandhi यांनी असंही म्हटलं आहे की निवडणूक आयोग आणि सत्ताधारी भाजप हे दोघे मिळून ही फसवणूक करत आहेत. त्यांनी दावा केला की निवडणूक प्रक्रियेशी संबंधित CCTV footage आणि मतदार यादी नष्ट करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. त्यांच्या मते हा लोकशाहीवरच हल्ला आहे. त्यांनी यासाठी न्याय यंत्रणेचा हस्तक्षेप आवश्यक असल्याचं सांगितलं आहे. rahul gandhi यांनी महाराष्ट्रातही असाच घोळ झाल्याचा दावा केला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात 5 महिन्यात 8% मतदार वाढल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यांच्या मते अनेक बूथवर मतदानाच्या दिवशी 20 ते 50% मतदार वाढले, जे संशयास्पद आहे. त्यांनी यासाठी मशीन रिडेबल मतदार यादी आणि मतदानाचे CCTV footage जाहीर करण्याची मागणी केली आहे. या आरोपांनी राजकीय वातावरण तापलं आहे. काँग्रेसचे नेते रणदीप सुरजेवाला यांनी एक्सवर पोस्ट करत राहुल गांधींच्या आरोपांना पाठिंबा देत म्हटलंय की वोट चोरी हा प्रजातंत्रासाठी अभिशाप आहे, परंतु सत्ताधारी भाजप आणि निवडणूक आयोगाने हे आरोप मात्र पूर्णतः फेटाळले आहेत. निवडणूक आयोगाने राहुल गांधींना शपथपत्र सादर करून पुरावे देण्यास सांगितलं आहे, तर भाजपने याला काँग्रेसचा पूर्वनियोजित कट असल्याचं म्हटलं आहे. या सगळ्या चर्चेदरम्यान sharad pawar यांनी नागपुरात एक पत्रकार परिषद घेऊन एक खळबळजनक दावा केला.
त्यांनी सांगितलं की 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीत दोन व्यक्ती त्यांच्याकडे आले होते. त्या व्यक्तींनी महाविकास आघाडीला 288 पैकी 160 पेक्षा जास्त जागा जिंकून देण्याचा प्रस्ताव मांडला होता. पवार यांनी असंही म्हटलं की त्यांनी हा प्रस्ताव राहुल गांधींना सांगितला, परंतु राहुल गांधी आणि पवारांनी दोघांनी मिळून तो नाकारला, कारण त्यांना अशा गैरमार्गाने निवडणुका जिंकायच्या नव्हत्या. शरद पवार यांनी यावेळी राहुल गांधींच्या आरोपांना पाठिंबा देताना निवडणूक आयोगावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांनी म्हटलं की राहुल गांधींनी पुराव्यासह सादर केलेले प्रेझेंटेशन हे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात दाखवले गेले पाहिजे. त्यांनी निवडणूक आयोगाला स्वायत्त संस्था म्हणून राहुल गांधींकडून शपथपत्र मागणं हे चुकीचं असल्याचंही सांगितलं. परंतु पवार यांच्या या दाव्याने नव्या वादाला तोंड फोडलं. त्यांनी या दोन व्यक्तींची नावं उघड केली नाहीत ना त्यांचा हेतू स्पष्ट केला. यामुळे प्रश्न निर्माण होतो की पवार खरंच राहुल गांधींच्या बाजूने आहेत की त्यांनी हा दावा करून चर्चेचा रोख बदलण्याचा प्रयत्न केलाय. शरद पवार यांच्या या दाव्यांमुळे त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, कारण यापूर्वीही त्यांनी अशा कृती केल्या आहेत ज्यामुळे भाजपला अप्रत्यक्षपणे फायदाच झालेला आहे. उदाहरणार्थ 2014च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर भाजपला सरकार स्थापनेसाठी, महाराष्ट्रामध्ये सरकार बनवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला होता. यामुळे भाजपचं पहिलं सरकार महाराष्ट्रात अस्तित्वात आलं. याशिवाय अदानी प्रकरणातही शरद पवार यांची भूमिका त्या पद्धतीने संदिग्धच राहिली आहे. 2023 मध्ये जेव्हा अदानी समूहावर गंभीर आरोप झाले तेव्हा मात्र पवारांनी अदानींची बाजू घेत त्यांच्यावरील आरोपांना फारसं महत्त्व दिलं नाही जेवढं महत्त्व काँग्रेसने दिलं होतं. यामुळे काँग्रेससह विरोधी पक्षांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. शरद पवार यांच्या या इतिहासामुळे असा प्रश्न उपस्थित होतो की त्यांचा आत्ताचा दावा हा नवा दावा खरंच निवडणूक आयोगाच्या गैरप्रकारांवर प्रकाश टाकण्यासाठी आहे की राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या गंभीर मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे. शरद पवार यांनी दोन व्यक्तींच्या ऑफरबद्दल सांगून एक प्रकारे सनसनाटी निर्माण केली, परंतु त्यांनी ठोस पुरावे दिले नाहीत. यामुळे त्यांचा हेतू संशयास्पद ठरतो. शरद पवार यांच्या या दाव्याने राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपांची चर्चा मागे पडली आहे. आता सगळीकडे याच गोष्टींवर चर्चा होत आहे की या ज्या दोन व्यक्ती पवारांना भेटल्या त्या नेमक्या कोण होत्या, त्यांचा हेतू काय होता आणि पवारांनी हा प्रस्ताव का नाकारला. यामुळे राहुल गांधींच्या पुराव्यांवर आधारित आरोप मागे पडले आणि निवडणूक आयोगावर दबाव वाढण्याऐवजी चर्चा पवारांच्या दाव्याकडे वळली.
भाजपनेही याच संधीचा चांगला फायदा घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींवर टीका करताना असं म्हटलंय की पवार आता अचानक बोलू लागले आहेत आणि राहुल गांधी हे सलीम जावेदच्या स्क्रिप्ट प्रमाणेच रोज नव्या कहाण्या सांगत आहेत. याशिवाय भाजपने एक्सवर पोस्ट करत राहुल गांधींचे सर्व दावे खोटे ठरवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी हे खोटे कसे आहेत त्यासाठी पुरावे दिले नाहीत. शरद पवार यांच्या दाव्यामुळे निवडणूक आयोगाला आणि भाजपला राहुल गांधींच्या आरोपांवर प्रत्युत्तर देण्याची गरज कमी झाली. यामुळे असं वाटतंय की शरद पवार यांच्या कृतीमुळे अप्रत्यक्षपणे भाजपला फायदा होत आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की पवार हे थेट भाजप सोबत काम करत आहेत. त्यांच्या या कृतीमुळे राहुल गांधींच्या गंभीर आरोपांची चर्चा मात्र मंदावलेली आहे हे नाकारता येत नाही. राहुल गांधी यांचे मतचोरीचे आरोप आणि शरद पवार यांचा हा खळबळजनक दावा यांमुळे भारतीय राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. राहुल गांधी यांनी पुराव्यासह निवडणूक आयोग आणि भाजपवर गंभीर आरोप केले, परंतु शरद पवार यांच्या दाव्याने या चर्चेला वेगळं वळण मिळालं. खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील कथित घोटाळ्यावर राज्यातील महाविकास आघाडीतील पक्षांच्या नेत्यांनी हे पुरावे समोर आणणं अपेक्षित होतं. ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांनी त्याची कमान सांभाळायला हवी होती, परंतु त्यांनी निवडणुकीच्या निकालावर आक्षेप न घेता पुराव्यांशिवाय बोलता येणार नाही असंच म्हटलं. केवळ पवारांनी नाही तर सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांनी. परंतु ते पुरावे गोळा कोण करणार यावर मात्र त्यांनी आपले हात वर केले. महाविकास आघाडीच्या कर्त्या करवत्यांनीच जेव्हा तलवार म्यान केली तेव्हा लढणार तरी कोण होतं? शरद पवार यांनी आपल्या 50 वर्षांच्या राजकीय अनुभवाचा उपयोग हा निवडणुकीतील कथित घोटाळे बाहेर काढण्यासाठी करायला हवा होता, परंतु तसे न करता त्यांनी घोटाळ्याचा पुरावा नाही त्यामुळे घोटाळा झालाच नाही असे मान्य केले. जे काम राहुल गांधींनी केले ते काम पवारांकडून होणं अपेक्षित होतं, परंतु आता प्रश्न असा आहे की पुढे काय होणार? निवडणूक आयोग या आरोपांना कसं सामोरं जाणार आणि शरद पवार यांचा हेतू नेमका काय होता? तुम्हाला शरद पवारांच्या या दाव्यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. निवडणूक आयोगाने राहुल गांधींना येत्या 10 दिवसांच्या आत शपथपत्र देण्यास सांगितलं आहे, तशी त्यांना नोटीस दिली आहे. काय राहुल गांधी त्या नोटीसेला उत्तर देऊन शपथपत्र दाखल करणार की निवडणूक आयोग राहुल गांधींवर कारवाई करणार? यावर देखील आपली मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.